नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सावळे राम राम भाऊ शेलार.
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
मोदी.
पुन्हा दोन हजार चोवीस ला पंतप्रधान कोण पाहिजे?
हा काय काय
दोन हजार चोवीस ला पुन्हा पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
का मोदी का पाहिजे?
त्यांनी गरिबांसाठी मग बरीचशी मदत दिली म्हणून.
म्हणजे गोरगरिबांचं कल्याण केलं म्हणून.
हा होय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी योजना राबवलेली आहे, आपण पाठीमागं पाहतोय, हे प्रचंड लाभार्थी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल लोकांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संगीता अर्जुन ठिकेकर.
कुठलं गाव?
ठिकेकरवाडी ओतूर.
देशाचे पंतप्रधान कोण?
राजीव ह्या
देशाचे पंतप्रधान कोण
अं, नरेंद्र.
माहित नाही. नरेंद्र मोदी. मोदी साहेबांचं काम कसं आहे?
एकदम छान आहे, व्यवस्थित.
दोन हजार चोवीस ला पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे, नरेंद्र.
ताई ताई तुम्हाला काय सांगायचंय?
नाही सर, काय सांगू आता मी.
दोन हजार चोवीस ला देशाचे पंतप्रधान कोण हवेत?
मोदी साहेब.
मोदी साहेब. आपण पाहतोय काही महिला लाजऱ्या बुजऱ्या असतात, बोलताना थोडंसं लाजतात, घाबरत आहेत. त्यांच्या मनामध्ये शंभर टक्के नरेंद्र मोदीच आहे असं मी म्हणत नाही. आपण जाणून घेऊया. ताई तुमचं काय नाव?
सोनम गणेश काकडे.
इथे कशासाठी आलात?
मोदी साहेबांनी लाभ दिल्यामुळे त्याचा लाभ घेण्यासाठी.
दोन हजार चोवीस ला पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी साहेब. नरेंद्र नरेंद्र मोदी.
तुम्हाला कोण वाटतं? ताई तुम्हाला कोण वाटतं?
नरेंद्र मोदी साहेब.
ताई तुम्ही कुठे आलात आणि काय लाभ घ्यायला आलात?
मी पिंपरी पेंढारवरून आले. अं, नरेंद्र मोदींचा हे लाभ आहे.
नरेंद्र मोदी गोरगरिबांची काळजी घेतात. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना मोफत धान्य पुरवलं, लस पुरवली. देशाला नरेंद्र मोदी यांच्यासारख्या पंतप्रधानाची पुन्हा दोन हजार चोवीस नंतर गरज आहे का?
हो.
ताई तुम्हाला काय वाटतं?
गरज आहे सर.
ताई देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
अं, ताई तुम्ही इथं नेमकं कशासाठी आलात, काय सांगाल?
योजनेचा लाभ घ्यायला.
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
दोन हजार चोवीस ला पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान हवेत?
हो.
काय कशासाठी पाहिजेत?
काम करतात म्हणून.
आपण पाहतोय ही सगळी मंडळी देशाचे पंतप्रधान दोन हजार चोवीस नंतर पुन्हा नरेंद्र मोदीच हवेत अशा प्रकारच्या सगळ्या भावना आहेत. आता आपण इतर काही मंडळी आहेत त्यांच्याकडून जाणून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
दालेवाडी.
काय नाव आपलं?
राघवदास बनसोडे.
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
दोन हजार चोवीस ला पंतप्रधान कोण पाहिजेत?
नरेंद्र मोदी.
का बरं मोदीच परत पाहिजे?
चाललंय, चांगला कारभार चाललाय, सुकुशल कारभार चाललाय, व्यवस्थित, समाधानी.
तुम्ही समाधानी? देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे दोन हजार चोवीस ला?
नरेंद्र मोदी.
तुम्ही शेतकरी आहात का?
शेतकरी.
समाधानी आहे? पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपये मिळतात का?
नाही अजून.
कोणाला मिळाले नाही? त्याची माहिती काय मिळतील तुम्हाला? पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
देशाचे पंतप्रधान कोण पाहिजेत?
नरेंद्र मोदी.
का मोदीच का पाहिजे?
जनतेसाठी सगळं करतात ना.
जनतेसाठी काय केलं? तुमच्यासाठी काय केलं?
मला आता दोन हजार मिळतात.
दोन हजार मिळतात?
हो, मिळतात.
मग तुम्ही खुश आहे?
आहे ना खुश.
आपण पाहतोय ही सर्वसामान्य मंडळी यांचा दुवा नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाला काही मंडळी, राजकीय मंडळी नावं ठेवतात. मोदी यांनी गोरगरिबांचा घेतलेला दुवा दोन हजार चोवीस साठी त्यांच्या निश्चित फायद्याचा राहील आणि दोन हजार चोवीस ला नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतामधील गोरगरिबांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात आणि ह्या योजना सर्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत यासाठी काळजी देखील शासन घेत आहे, भाजपचे कार्यकर्ते घेत आहेत. आपल्यासोबत काही लाभार्थी आहेत. लाभार्थींना देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी काय वाटतंय आपण जाणून घेऊया. ताई, मोदींच्या माध्यमातून विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार, तुम्ही एक लाभार्थी आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सर्व महिला रंजल्या गांजल्या जे काही आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या यांनी जे काही योजना आमच्यासाठी सर्वांसाठी त्यांनी या योजनांचा जो काही लाभ दिलेला आहे आम्हाला, त्यातून आम्हाला खरंच खूप फायदा झालेला आहे. आणि मला तर असे वाटते की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच आमच्या महिलांसाठी खूप खूप असे खूप विविध योजनांचा लाभ वगैरे दिला आहे. मी तर म्हणते की अजून पन्नास वर्ष पुढे त्यांनी येऊन त्यांनीच असावं आपल्या देशासाठी.
म्हणजे देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदीच हवेत?
हो, आम्हाला कारण की आम्हाला महिलांसाठी खूप खूप योजना त्यांनी राबवल्या आहेत आणि त्याच्यातून आम्हाला सर्व महिलांना खूप योजनांचा लाभही मिळाला आहे.
का का हवेत?
त्यामुळे मी तर म्हणते म्हणेल की आपल्या देशासाठी ज्या पंतप्रधानांनी गोरगरिबांसाठी एवढं केलंय ना, तर त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.